काही दिवसांपूर्वी कर्नाटकात एक विचित्र केस घडली. डोक्यापासून पायापर्यंत मास्कने झाकलेल्या एका व्यक्तीला कडक पोलीस बंदोबस्तात बेलथंगडी न्यायालयात सादर करण्यात आलं. जनरली जेव्हा एखाद्याला कोर्टात हजर केला जातं तेव्हा त्याचा चेहरा झाकलेला असतो, पण या व्यक्तीचा चेहरा असा काही झाकला होता की त्याचे डोळेही तुम्हाला दिसणार नाहीत. पण त्याच्या डोळ्यांना दिसावं म्हणून दोन लहान छिद्र त्याच्या मास्कला होती. हा रहस्यमयी व्यक्ती कोण आहे हा प्रश्न सर्वांनाच पडला होता. त्याला कोर्टात हजर केलं तेव्हा कोर्टाच्या बाहेर मोठी गर्दी होती. या गर्दीतल्या अनेकांच्या हातात त्यांच्या बेपत्ता लेकींचे, बहिणींचे, बायकोचे फोटो होते. आता तरी सत्य समोर येईल अशी त्या सर्वांच्या चेहऱ्यावर आशा होती. अखेर त्या मास्क मॅनने कोर्टात कलम एकशे चौसष्ट अंतर्गत आपले जबाब नोंदवले. तो जबाब ऐकून सगळं कर्नाटक हादरलं. त्याच्या जबाबामुळे कर्नाटक सरकार एस आय टी स्थापन करण्यास भाग पडलं. जबाब देणारा तो कर्नाटकातल्या प्रसिद्ध मंजुनाथ मंदिरात जवळपास वीस वर्ष सफाई कामगार म्हणून काम करत होता. हे मंदिर कर्नाटकातल्या मंगळूर जवळील नेत्रावती नदीच्या काठावर वसलेलं भगवान शिवाचं रूप असलेल्या मंजुनाथाचं मंदिर आहे. विशेष गोष्ट म्हणजे मंदिराची पूजा हिंदू पुजारी करतात, पण मंदिर जैन धर्माचे लोक चालवतात. दररोज हजारो लोक इथे दर्शनासाठी येतात. याच मंदिरात तो जबाब देणारा सफाई कर्मचारी जवळपास वीस वर्ष सफाई कामगार म्हणून काम करत होता. या वीस वर्षात बलात्कार करून हत्या करण्यात आलेल्या महिलांचे मृतदेह जाळण्यास किंवा पुरण्यास त्याला भाग पाडलं गेलं असा दावा त्याने कोर्टात केलाय. त्याचा आरोप आहे की हे धर्मस्थळ मंदिर प्रशासनाशी संबंधित असलेली लोक पॉवरफुल आहेत, त्यांच्या विरोधात जाणाऱ्यांना ते डायरेक्ट संपवतात. म्हणूनच त्याने जबाब नोंदवल्यानंतर त्याला कडक सुरक्षित एका गुप्त ठिकाणी नेण्यात आलं. त्याची आणि त्याच्या कुटुंबाची ओळखही गुप्त ठेवण्यात आली. तो जे काही सांगतोय ते सत्य बाहेर येण्यासाठी तो आता पॉलिग्राफ चाचणी किंवा कोणत्याही वैज्ञानिक तपासणीसाठी तयार आहे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये त्याच्या सुपरवायझरने त्याला पहिल्यांदा मृतदेह शांतपणे विल्हेवाट लावायला सांगितलं, तेव्हा त्याने नकार दिला होता. तेव्हा त्याला बेदम मारहाण करण्यात आली आणि त्याच्या कुटुंबाला जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. दोन हजार दहा मध्ये त्याला एका बारा ते पंधरा वर्षाच्या शाळकरी मुलीचा मृतदेह सापडला, जी शाळेच्या गणवेशात होती, पण तिचा स्कर्ट आणि अंतर्वस्त्रे गायब होती. मृतदेहावर बलात्कार आणि गळा दाबून मारल्याच्या खुणा होत्या. तिला तिच्या शाळेच्या बॅगेसह पुरण्यास सांगण्यात आलं. दुसऱ्या एका प्रकरणात एका वीस वर्षीय महिलेचा मृतदेह, जिचा चेहरा ऍसिडने जाळण्यात आला होता, तो वर्तमानपत्रात गुंडाळून जाळण्यात आला होता. पण दोन हजार चौदा मध्ये त्याचीच नातेवाईक असलेल्या एका अल्पवयीन मुलीसोबत असंच घडलं. तिच्यावर लैंगिक अत्याचार झाल्याच्या खुणा तिच्या बॉडीवर होत्या. हे सगळं पाहून तेव्हा भीतीपोटी दोन हजार चौदा मध्ये एका रात्री तो त्याच्या पूर्ण कुटुंबासह त्या धर्मस्थळातून पळून गेला. आता तो पुन्हा समोर आलाय. काळं जॅकेट, झाकलेला चेहरा आणि प्रचंड मोठ्या पोलीस बंदोबस्तात असणारा हा व्यक्ती पोलिसांना आता अशी ठिकाणं दाखवतोय ज्या ठिकाणी त्याने कधी काळी महिलांचे मृतदेह पुरले होते. एक नाही, दोन नाही, तर शेकडो मृतदेह. त्याने जे जे ठिकाण दाखवले त्या पंधरापैकी चार ठिकाणी एस आय टीने उत्खननाचं काम सुरू केलंय. एस आय टी अधिकारी, फॉरेन्सिक टीम, गुन्हे शाखेचे अधिकारी आणि खोदकाम करणारे कर्मचारी कामाला लागले. पहिल्या दोन तासात कामगारांनी तीन फूट खोल खड्डा खणला.
खड्डा जसा जसा खोल होत होता तसे तसे घटनास्थळी उपस्थित असलेल्या सगळ्यांच्या हृदयाचे ठोके वाढत होते. दोन तास खोदकाम केल्यानंतर कामगार अचानक थांबले, कारण खड्डा तीन फूट खोल होता. जमिनीतून पाणी बाहेर येऊ लागलं. कदाचित याचं कारण असं असावं की ज्या ठिकाणी हे खोदकाम केलं जात होतं ते ठिकाण नेत्रावती नदीपासून फक्त दहा मीटर अंतरावर होतं. जमिनीखालून पाणी बाहेर येत असल्याने हाताने खोदकाम करणं आता कठीण झालं होतं. D I G M N Anuchet स्वतः घटनास्थळी उपस्थित होते. त्यांनी उत्खनन करणाऱ्या अर्थमूव्हरची मदत घेतली. पुन्हा खोदकाम सुरू झालं. पण एकीकडे जमिनीतून पाणी बाहेर येत होतं, तर दुसरीकडे अधूनमधून येणाऱ्या पावसामुळे काम आणखीन कठीण झालं होतं. तो मास्कमॅन सांगत होता तसं खोलवर खोदकाम सुरूच राहिलं. पहिल्या ठिकाणी पंधरा फूट खोल खड्डा खोदण्यात आला, पण आतापर्यंत त्यात काहीही सापडलं नव्हतं. त्यात संध्याकाळ होत होती, अंधार पडत होता आणि हवामानही खराब झालेलं होतं. खोदकाम थांबवण्याचा निर्णय घेण्यात आला. त्याने सांगितलेल्या पंधरा ठिकाणांपैकी पहिल्या ठिकाणी काहीही सापडलं नाही. त्याच्या संमतीने पहिलं ठिकाण पुन्हा मातीने भरण्यात आलं. पहिल्या खोदकामात मृतदेहांचे कोणतेही पुरावे सापडले नसले तरी एस आय टीने सफाई कर्मचाऱ्याने सांगितलेल्या चौदा ठिकाणी खोदण्याचा निर्णय घेतला. त्या सगळ्या चौदा ठिकाणी नक्षल विरोधी दल, गरुड दल, विशेष कृती दल आणि कर्नाटक पोलीस दल तैनात करण्यात आले. खोदकामाचं डिटेलिंग केलं जात आहे, व्हिडिओग्राफी करण्यात येते. हेच खोदकाम दुसऱ्या, तिसऱ्या आणि चौथ्या दिवशी सुरू करण्यात आलं. ही तिन्ही ठिकाणं नेत्रावती नदीच्याच काठावर आहेत. याही ठिकाणी एकही मृतदेह किंवा एकही पुरावा सापडला नाही. त्याने सांगितलेल्या पंधरा ठिकाणांपैकी पहिली आठ ठिकाणं त्याच नेत्रावती नदीच्या काठावर आहेत, जिथे काही वर्षांपूर्वी या नदीमुळे पूर आला होता. त्या आठ ठिकाणांव्यतिरिक्त त्या मास्कमॅनने सांगितलेले इतर ठिकाणं हे राखीव जंगलात येतात. त्या घनदाट जंगलात खोदकाम करणं अत्यंत कठीण होणार आहे. तरीही एस आय टीने जंगलाच्या आत खोदकाम करण्याचा निर्णय घेतलाय. एस आय टीच्या देखरेखीखाली मागचे दोन दिवस झाले हे खोदकाम सुरूच आहे. सफाई कर्मचारी असलेल्या त्या मास्कमॅनच्या वकिलाकडून असं सांगण्यात आलंय की त्या सफाई कर्मचाऱ्याने फक्त ती पंधरा ठिकाणच सांगितली नाही, तर कोणत्या ठिकाणी त्याने किती मृतदेह पुरले हेही सांगितलंय. पहिल्या लोकेशनवर पाच, दुसऱ्या लोकेशनवर दोन मृतदेह, तिसऱ्या लोकेशनवर दोन मृतदेह, चौथ्या आणि पाचव्या ठिकाणावर सहा मृतदेह आहेत. सहा, सात, आठ क्रमांकाच्या ठिकाणी आठ मृतदेह, नवव्या ठिकाणी सहा ते सात मृतदेह, दहाव्या ठिकाणी तीन मृतदेह, अकराव्या ठिकाणी नऊ मृतदेह, बाराव्या ठिकाणी चार ते पाच मृतदेह, तेराव्या ठिकाणी सगळ्यात जास्त मृतदेह पुरण्यात आले, अशी डिटेल माहिती त्याने दिली आहे. स्वच्छता कामगाराच्या वकिलाचा असा दावा आहे की एका ठिकाणी उत्खनन करताना फाटलेला लाल ब्लाऊज, एटीएम कार्ड आणि पॅन कार्ड सापडलंय, पण हे पुरावे अजूनही समोर आलेले नाहीयेत. तुम्ही म्हणाल तो सफाई कर्मचारी सांगतोय आणि पोलीस ऐकतायत, पण या मास्क मॅनमुळे सगळी यंत्रणा कामाला लागली आहे. नक्की यात सत्य काय आहे हे कशावरनं? एवढे कष्ट कर्नाटक पोलीस दल का घेतंय हा प्रश्न तुम्हालाही पडला असेल. पोलिसांनी त्याच्यावर विश्वास ठेवण्याचं कारण म्हणजे या ठिकाणी कर्मचाऱ्याने दक्षिण कन्नड जिल्हा एसीपींना पत्र लिहिलं. त्यात असंही लिहिलं होतं की या सामूहिक हत्येत सहभागी असलेल्या सगळ्या लोकांची नावे पुराव्यासोबत तो देऊ शकतो. जेव्हा हा सफाई कर्मचारी तक्रारपत्र घेऊन पोलिसांकडे गेला तेव्हा त्याच्या हातात एक पोतं होतं. त्या पोत्यामध्ये मानवी कवटी होती. पुरावा म्हणून त्याने ती पोलिसांना दिली होती. त्याने पुरलेल्या शेकडो मृतदेहांपैकी ही एक होती असं त्याचं म्हणणं आहे. आता ती कवटी त्याने कोणत्या ठिकाणाहून काढली हे अद्यापही समोर आलेलं नाही. पण त्या कर्मचाऱ्याने मंदिराच्या परिसरात जाऊन गुपचूपपणे ती कवटी काढली, जेणेकरून पोलिसांना त्याच्यावर विश्वास बसेल की या भागात शेकडो मृतदेह पुरले गेलेत. बहुतेक मृतदेह महिला आणि मुलींचे आहेत. त्यांच्यावर बलात्कार करून त्यांची हत्या करण्यात आली आणि नंतर धर्मस्थळ मंदिर प्रशासनाच्या आदेशानुसार या सफाई कर्मचाऱ्यांच्या मदतीने ते मृतदेह धर्मस्थळाभोवती पुरण्यात आलेत, तर काही मृतदेह जाळलेत असा त्याचा दावा आहे. जेव्हा तो इथून पळून गेला त्यानंतर तो कर्नाटक आणि शेजारच्या राज्यांमध्ये लपून जगत होता. पण पश्चाताप आणि पीडितांना न्याय मिळण्याची भावना मला शांततेत जगू देत नव्हती, म्हणून हे सत्य बाहेर आणण्यासाठी मी पुन्हा आलोय असं त्याचं म्हणणं आहे. त्या धर्मस्थळाच्या बाहेर जे काही घडलं पोलिसांना पटवून देण्यासाठी त्याने दोन मृतदेह खोदले आणि त्यांचे फोटो पुरावे म्हणून सादर केले. अकरा जुलै रोजी हा तक्रारदाराने किंवा साक्षीदाराने न्यायालयात जाऊन दंडाधिकाऱ्यासमोर आपला जबाब नोंदवला. स्वतःचं आधार कार्ड आणि जुनं कर्मचारी ओळखपत्र पोलिसांना पुरावा म्हणून त्याने दिलं. सत्य मरता कामा नये अशी त्याने विनवणी केली. मंदिर व्यवस्थापनातील शक्तिशाली लोकांकडून जीवाला धोका असल्यानं त्या मास्कमॅनने सुप्रीम कोर्टातले वकील के व्ही धनंजय यांना एक सीलबंद लिफाफा दिलाय. त्यामध्ये या सगळ्या प्रकरणात सहभागी असलेल्यांची नावं आहेत. या मास्कमॅनचं किंवा त्याच्या कुटुंबातील कुणाचंही काही बरं वाईट झाल्यास हा लिफाफा उघडा असं त्याचं म्हणणं आहे. हा साक्षीदार समोर आल्यानंतर अचानक आसपासची लोकही आता तक्रार घेऊन समोर येत आहेत. कुणाची बहीण तर कुणाची पत्नी अचानक बेपत्ता झाली आणि नंतर सापडलीच नाही, किंवा गूढपणे मरण पावलेल्या व्यक्तींचे नातलग आता समोर येत आहेत. दोन हजार तीन मध्ये सुजाता नावाची मेडिकल स्टुडंट धर्मस्थळातून गूढपणे गायब झालेली. त्यानंतर तिची आई दारोदार फिरत राहिली, पण पोलिसांनी तक्रार नोंदवली नव्हती. सुजाताच्या आईने पुन्हा न्यायाच्या आशेने धर्मस्थळ पोलिसांकडे तक्रार दाखल केली आणि कित्येक वर्षांनी सुजाता बेपत्ता प्रकरणाबाबत एसीपींनी एफ आय आर दाखल करून घेतलाय. गेल्या वीस वर्षात सौजन्या, अनन्या नारायण आणि यमुना वेदवल्ली पद्मलता यांच्या गायब होण्याचं सत्य आजपर्यंत बाहेर आलेलं नाही. या मास्कमॅनच्या दाव्यामुळे आता बेपत्ता लोकांची प्रकरणं उलगडली जातील असं म्हटलं जातंय. या प्रकरणात अजून काय काय गोष्टी समोर येतात त्यावर आपलं लक्ष असेलच, पण यावर तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या मला नक्की कळवा आणि अशीच माहिती मिळवण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.